राज, मी घालते ना बाळा कपडे वाळू.
आ
आता मी धुतले तर मला घालवते ना, काय व्हायले?
मम्मा तुला ऊन लागतं, मी खात आहो.
तुला नाही लागत ऊन?
नाही लागत.
लागते ना?
लागत नाही.
लागत नाही?
हं.
असं का डान्स करायलास? असं का डान्स करायलास राज?
काहीच नाही करायला ही.
अरे बापले, बाळ किती हेल्प करते. ऊन लागते ना बाळ तुला? मग मला करू दे ना काम.
मम्मा तुला ऊन येते.
मला ऊन लागतंय.
हा.
काय व्हायला, लागू दे ना मग.
नको.
तुला लागते ना ऊन?
आज आली पडतंय.
आणि तू पण पडशील ना बाळ आजारी.
मी कशाला पडतो?
तू बस इथे बस, हे बघ ते वरून चुच्चू वगैरे चालल्या ते बघत बस. मी करते करते ना काम सगळं.
चुचू गेला लगेच.
लगेच गेला.
हम्म.
मग तू बस, तू मदत नको करू माझी. तुला ऊन लागते, तू आजारी पडशील ना बाळा. ऊन लागायले खूप सारे, किती ऊन आहे, ऊन वाढले ना.
मम्मा मम्मा मी आज आली पडणार आता.
ऊन लागल्यास आजारी पडशील ना बाळ.
नाही पडत मी.
नाही नको, तू आराम कर, मी वाळू घालते.
हा, मी कशाला पडू?
नको.
नको मम्मा, मीच खालतो. मम्मा सॉरी मम्मा, प्लीज माफ कर मला.
का माफ करू मी तुला?
मी तुला मारला म्हणून.
मारलंस, त्रास पण द्यायलास ना मला, खूप सतवायलास ना.
नाही, सॉरी.
नाही, मला नको बोलू तू आजपासून.
Sorry mamma, sorry.
Mamma, मम्मा कोण आहे?
आ मम्मा तूच आहेस माझी मम्मा, जीव आहे.
मम्मा आहे तर
टेन्शन नाही मम्मा, जीव आहे.
काय करायलास मम्माला असंच त्रास देतस का सांग बरं.
नाही.
बघ काय पण कसं वेड्यासारखं करायलास. मम्माची तब्येत ठीक नाही आहे तरी पण असं करायलास. आणि वरती म्हटलं मी कपडे वाळू माझं माझं घालते म्हटलं तर हेल्प करायला आलंस.
मला तुझी हेल्प लय करू वाटते.
लय हेल्प करा वाटते माझे.
हं.
तर त्या सगळ्या कामानंतर ना इकडे मी लसूण वगैरे सोलून घेतलं होतं आणि ना मी लसणाची पेस्ट वगैरे बनवून बंद डब्यामध्ये म्हणजे झाकण लावून ना फ्रीजमध्ये ठेवत असते, जेणेकरून ऐन टायमिंगला जेव्हा मला मॉर्निंगला घाई असते ना तर तेव्हा ते कामी येतं म्हणून मी एक दोन चार दिवसाचं दोन चार दिवसाला असं बनवून ठेवत असती, जेव्हाचं तेव्हा असं घेता येईल पटकन म्हणून, जास्त पण नाही करत. तर ते मला ऐन वेळेला कामाला येतं. तर बघू शकतो इकडेही हे मी काम करत होते तर बोलत होता मम्मा मा तुझी तब्येत ठीक नाही आहे, मी तुझी हेल्प करतो वगैरे. त्याला राज ना इथे मला लसण ठेचून वगैरे देत होता, मम्मा तू ठेचून देतो मी, मी तुझी हेल्प करतो, तू नको करू, मी गुड बॉय आहे म्हणून. तर मी मिक्सरमधून वगैरे लसण वगैरे काढत नाही, इकडे माझ्याकडे खलबत्ता आहे ना त्याच्यामध्येच मी काढत असते, छान पेस्ट अशी तयार होते म्हणून. तर मी कुठलंही काम करायली ना कधी पण राजला सांगत नाही की तू माझे हे काम कर किंवा माझी हे हेल्प कर म्हणून वगैरे. पण जर त्याला मनात असं इच्छा निर्माण झाली ना की हे मी मम्माचं काम केलं पाहिजे आणि मम्माला हेल्प केली पाहिजे, तर स्वतः राजच येतो माझ्याकडे, मम्मा मी तुझी हेल्प करतो म्हणून. तर बघा किती छान हेल्प करतो राज. कारण काय होतं माहिती का, मी जर त्याला कुठल्या गोष्टीची हेल्प मागितली, राज ते आणून दे हे आणून दे वगैरे, तर थोडंसं ना तो वेळ लाव लावतो आणि असं दाखवतो की म्हणजे त्याचं मूड नाही आहे ते काम करायचं किंवा इच्छा नाही आहे आणि मी त्याला फोर्स करते असं ते दाखवत असतं. तर मी त्याला कधी स्वतःहून असं काम सांगत नाही, राज तू माझे हे काम कर किंवा माझे हेल्प कर वगैरे. त्याची आवड असेल ना आणि त्याची इच्छा असेल तर तो येतो माझ्याकडे हेल्प करायला. तर किती छान असं इथे काम करतोय बघा. लसण तर ठेचत आहे पण बाजूला येतोय ना ते, तर त्याला पण व्यवस्थित आतमध्ये घालून हे करतोय. खूप गुणी बाळ आहे माझा राज, खरंच खूप हुशार आहे. पण तितका हट्टीपणा पण करतो बरं का, जेव्हा मला त्याची हेल्प असते तेव्हा तो देत नाही त्याची हेल्प मला.
काय
काय करायला
पप्पा चाललो
कट करायला?
आता काय काला होईल?
काय त्याच्यामध्ये?
बे बे
हां, काय त्याच्यामध्ये काय सांग बरं.
खायचं बेल आहे ह्याच्यात बे हं बे म्हणजे पलिता पाशा.
बे बे म्हणजे <laughs> मला ती भाषा मला ती भाषा इंग्लिश भाषा कोण शिकवते तुला?
हं
असं स्कूलमध्ये शिकवतात का?
मॅडम
महिला ती भाषा, महिला ती भाषा. मोबाईल पडला खाली. हा कट केलाय राजनी इथं अर्धा पपई बघू शकतो कशा कसं केलंय कट.
भिकलला नाव
तुम्हीच करला ना अगोदर मोठा पपई साईडला बाजूला काढला.
नाही बे
उशी थोडंसं पुढं घेते मागचे. वडा वडा इकडं पुढं. हां शोला
मी पप्प्याला ते सुद्धा नको.
फुलं शाल का तुम्ही?
हा
तुम्ही फुलं शाल का? इथे या.
हा सकल आवाज
अवलाच
मम्मी आम्ही बेल कशाला करायला?
तुम्ही शाळेत का नाही गेलास?
आज मी लोक उठला तो.
तब्येत बरी नव्हती तुमची, ताप आलाय तरी पपई खायचं तुम्हाला?
हं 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 हं
रॉंग आहे ना हे? का खायचंय?
खायचं
नाही खायचं असते,
खायचं असते
नसते.
पोटा बॉल होते, पोटा बॉल होते.
पोटात बाऊ होते ताप आल्यास खाल्ल्यास होते ना.
हा
काय काढून द्यायचंय?
शी टप्प शी प
काय म्हणते त्याला?
टप्प
टप्पल. बघा लाची मला ती भाषा, मला ता भाषा असते म्हणती. काय म्हणते राजाला?
मलिता पाशा मलिता पाशा टप्प
काय म्हणते त्याला? टप्पल, टर्पल,
हे काय?
टर्पल नाही म्हणायचं, तप्पल. हम्म ते खायचं असतंय, खायचं असतं रे सोना, ते काढायचं नसतं ते.
हो
कसं आहे सांग बरं? कच्चंच होतं थोडंसं, राजने हट्ट करून उगीच चिरायला लावलं आणि ते पण मोठी पपई होती, छोटी पण नाही आहे. समजत पण नाही खायचं, पण आवड तर खूप असते आणि नंतर तर काहीच नाही खावंसं वाटत. हट्टपणा केला चिर म्हणून, आता थोडंसं कच्चंच आहे आतमध्ये.
कच्चच खावा ते. मम्मी मी कच्च खायला का?
दाखव काय खातोय आपण? <laughs> काय खातोय आपण? लक्षात कर काय म्हणलं होतं मी आता.
आंबे
आंबे. <laughs> आंबे नाही आहेत, काय लक्षात कर बरं. राज गुड बॉय नाही आहे बरं का, राज बेड आहे, त्याला काहीच लक्षात राहत नाही बोललेला. काय म्हणलं होतं याला मी आता थोड्या वेळापूर्वी?
याला
काय म्हणलं होतं? प हां.
प.
तर ते झाल्यानंतर मी त्याचा अभ्यास वगैरे पण केला. खूप चिडचिड केलं दिवसभर राजनी आज, कारण त्यानं काम वगैरे करत होता ना आणि मी त्याला नको राज ऊन वगैरे लागतं असं बोलत होती ना, त्याच्यामुळे खूप चिडला पण होता. अभ्यासही झाला. बाळ माझं खूप दमलं आहे आज, किती गोड दिसते खरंच. आणि खरंच न सांगता हेल्प करतो ना कधी कधी, खरंच खूप छान वाटतं. आणि असं बोलतो, मम्मा तू व्हिडिओ घे, दुस माझं बघून दुसरीही फ्रेंड हेल्प करतील म्हणून. तर गुड नाईट बोलला राज आणि झोपी गेला.
तर फॅमिली, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि हो, असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.